नमस्कार. ईश्वरीचं लग्न अर्णवशी झाल्यामुळे राकेश खूपच दुखावलेला असतो. त्याला फक्त आणि फक्त इकडे तिकडे ईश्वरीच दिसत असते. आता त्या तो चिंतेमध्ये दारू पित असतो आणि दारू पिऊन तो इतका लडबडलेला असतो की त्याला ईश्वरीशिवाय आता दुसरं काही दिसतच नसतं. दारूची बाटली हातात असते तरीही तो त्या बाटलीकडे पाहून म्हणत असतो, का का गेलीस तू मला सोडून, बघ काय अवस्था आहे माझी. पण तेवढ्यात ईश्वरीचा आवाज राकेशला येतो. जणू ईश्वरी राकेशला म्हणत असते, असं काय करता राकेशजी, मी जरी त्या अर्णवशी लग्न केलं असेल तरी मी अजूनही तुमचीच आहे. त्या अर्णवने जबरदस्तीने माझ्याशी लग्न केलं आहे. तुम्ही जर या सगळ्या कथानकाचे हिरो असाल तर या ना, मला अर्णवच्या तावडीतून सोडवा आणि थेट मला तुमच्याबरोबर न्या. हे सगळं आता राकेशला ऐकायला दिसायला वाटत असतं आणि अशातच राकेश स्वतःशी बोलत असतो, ईश्वरीजी काळजी करू नका, मी लवकरच येतोय तुम्हाला त्या नालायक माणसाच्या तावडीतून सोडवण्यासाठी. आणि लगेचच आता समोर असलेल्या दारूच्या बाटलीला तो कवटाळत असतो. अशातच आता थेट राकेशने ठरवलेलं असतं, काहीही झालं तरी चालेल पण त्या अर्णवच्या तावडीतून आपल्या ईश्वरीला सोडवायचं आणि थेट आपण तिच्याशी लग्न करायचं. अशातच आता तो विचार करत असतो की काय आणि कसं करू, कसं जाऊ त्या अर्णवच्या घरात आणि तिथून कसं आणू ईश्वरीला बाहेर. राकेशने आता थेट अर्णवच्या घरात शिरण्याचा एक आराखडा तयार केलेला असतो. आधीच राकेशला अर्णवचा नेमका बेडरूम कुठे आहे, तिथून घराचा पूर्ण आराखडा त्याला माहिती असल्यामुळे कुठून घरात कसं शिरायचं हे त्याला चांगलंच माहीत असतं. आणि अशातच आता त्याने त्याची रणनीती आखलेली असते आणि तो अर्णवच्या बंगल्याच्या आत शिरलेला असतो एका वेगळ्याच जागेतून. त्यामुळे तिथे असलेल्या सुरक्षा रक्षकांना या राकेशने चांगलाच चकमा दिलेला असतो. अशातच आता राकेश थेट त्या बंगल्याच्या आवारात पोहोचल्यानंतर अर्णवच्या बेडरूमकडे बघत स्वतःशी बोलत असतो, ईश्वरीजी काळजी करू नका, त्या चंडालाच्या तावडीतून तुम्हाला सोडवण्यासाठी आलोय मी. आणि तो आता अर्णवच्या बेडरूमकडे पाहत असतो आणि त्याच दरम्यान तो विचार करत असतो, सरळ मार्गे तर जाऊ शकत नाही, या आडमार्गेच जावं लागेल, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी मी करणार, माझ्या ईश्वरीला मी त्या व्यक्तीच्या तावडीतून सोडवणार, असं तो एकटाच बडबडत असतो. आणि शेवटी तो आता बाहेर असलेल्या पायपाच्या माध्यमातून थेट त्या बेडरूमकडे चढण्याचा पराक्रम करत असतो. आणि त्याच दरम्यान आता त्या बेडरूममध्ये चढत असताना शेवटी त्याला धाप लागलेली असते आणि तो दमतो. तो स्वतःशी बोलत असतो, ईश्वरीजी बघा तुमच्यासाठी काय काय करतोय मी. आणि अशातच कसा बसा तो अर्णवच्या बेडरूममध्ये प्रवेश करतो खिडकीमार्गे. अशातच आता अर्णवच्या बेडरूममध्ये ईश्वरी झोपलेली आहे, पण तिथे अर्णव नाही आहे. याचाच आता फायदा घेण्याचं या राकेशने ठरवलेलं असतं. त्यासाठी तो ईश्वरीजवळ जातो आणि तिच्या शरीराला हात लावून म्हणत असतो, ईश्वरीजी उठा, उठा ईश्वरीजी, मी आलोय.
त्यावर मात्र आता ईश्वरी गाढ झोपेत असल्यामुळे तिला पटकन ते जाणवलेलं नसतं आणि अशातच आता थेट राकेश सारखा सारखा ईश्वरीला हलवत असतो, पण ईश्वरी उठत नसते. शेवटी ईश्वरीला जाणवतं की यार कोणतरी आपल्याला उठवतंय आणि अशातच आता ती स्वतःशी बोलत असते, हे तर अर्णव सरच असणार आहेत, उगाचच मला झोपमोड करत आहेत, मला उठवत आहेत, मला नाही उठायचं. आणि लगेचच आता ईश्वरीने मुद्दामून अर्णव सरांचा हात समजून राकेशचा हात धरलेला असतो आणि त्याला आपल्या बाजूला ओढलेलं असतं. राकेशला वाटत असतं, अरे वा, ईश्वरीजींना हे तर खूपच आवडलेलं दिसतंय. आणि लगेचच राकेश आता ईश्वरीला जवळ जात थेट मिठी मारण्याचा प्रयत्न करतो, पण याचा काही अंदाज या ईश्वरीला नसतो. अशातच आता राकेश खूप खुश असतो. तो म्हणत असतो, शेवटी ईश्वरीजी मी तुम्हाला मिठीत घेतलंच आणि तुम्हीही स्वइच्छेने मला मिठीत घेतलं आहे, याचाच मला खूप आनंद आहे. शेवटी फ्रेश होऊन अर्णव बेडरूममध्ये आलेला असतो आणि तो हे दृश्य पाहतो आणि हादरतो. तो स्वतःशी बोलत असतो, हा नालायक माणूस माझ्याच बायकोबरोबर माझ्याच बेडरूममध्ये आणि तिला मिठीत घेऊन. लगेचच अर्णवने राकेशला एका हातात धरलेलं असतं आणि जोरात खेचत बाजूच्या जमिनीवर आदळलेलं असतं. अचानकपणे राकेशला अर्णवने उचलून आपटल्यामुळे ईश्वरी खणखणीत जागी होते आणि राकेशची जणू जी दारूची नशा असते एका झटक्यात उतरते. तोही आता स्वतःशी बोलत असतो, बाप रे, आता तर कच्चा मेलो मी, हा काय अर्णव मला सोडत नाही. आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर हे काय करताय तुम्ही, या नालायक माणसाला तुम्ही असं बेडरूममध्ये प्रवेश दिला कसा काय, तुम्हाला काय आपली प्रायव्हसी कळते की नाही? त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, मी सिंदूर जरा शांत व्हा, मी या नालायक माणसाला प्रवेश दिला नाहीये आणि तुम्हीही या माणसाला मिठी मारून कसं काय झोपू शकता? त्यावर ईश्वरी म्हणत असते, काही काय बोलताय तुम्ही, मी या नालायक माणसाला मिठी का मारेन? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मी सिंदूर जरा गप्प बसा. आणि लगेचच आता अर्णवने समोरच असलेल्या राकेशची कॉलर धरलेली असते आणि अर्णव म्हणत असतो, सांग कसा शिरलास तू आमच्या बेडरूममध्ये? त्यावेळेला लगेचच आता राकेश म्हणत असतो, ए अर्णव काय समजतोस काय तू स्वतःला, लक्षात ठेव, ईश्वरी माझी आहे, माझी होती आणि माझीच राहणार. आज तिने मला मिठीत घेऊन झोपली होती, का माहिती आहे का? कारण ती तुला अजिबात पसंत करत नाही. मी तिला उठवण्याचा प्रयत्न केला तर तिने माझा हात धरला आणि मला चक्क तिने मिठीत घेण्याचा प्रयत्न केला. बघितलंस ना सगळं तू, मग तरी तू तिच्या मागे का लागलायस? सोड माझ्या ईश्वरीला, मी तिला घ्यायला आलो आहे, आता तिला इथं नेल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, खूपच हिंमत वाढली आहे तुझी, आणि हिंमत वाढायचं कारण लक्षात आले माझ्या. खूप दारू ढोसली असशील ना तू नालायक माणसा, पण तू आता इथून जिवंत परत जाणार नाही. हे वाक्य आता ईश्वरीने ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, उगाचच या नालायक माणसाला मारून स्वतः खराब होऊ नका, त्यापेक्षा तुम्ही पोलिसांना बोलवा. त्यावर अर्णव म्हणत असतो, ईश्वरी, या नालायक माणसाला पोलिसात देण्यात काय अर्थ नाही आहे, पोलीस शेवटी याला सोडणार, त्यापेक्षा आपण याला शिक्षा देऊया. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच आता अर्णव या नालायक माणसाला काय शिक्षा देणार? तेवढ्यात आपण पाहतोय अर्णवच्या बेडरूममध्ये चाललेला गोंधळ बाहेरपर्यंत ऐकायला येतो आणि तेवढ्यात अंजली कशीबशी अर्णवच्या बेडरूमजवळ पोहोचते आणि ते बेडरूमचं दार उघडं पाहून लगेचच आत शिरते. तर समोर अर्णव, ईश्वरी आणि कोपऱ्यामध्ये राकेशला पाहून अंजली म्हणत असते, अर्णव, अरे काय चाललंय, या नालायक माणसाला तुम्ही बेडरूममध्ये कसं काय घेतलं? त्यावर आता अर्णव म्हणत असतो, ताई जरा दोन मिनटं ऐकून घे मी काय म्हणतो ते. आणि लगेच सगळी सिच्युएशन अर्णवने सांकेतिक भाषेमध्ये ताईला समजावलेली असते. लगेचच आता अंजली म्हणत असते, अर्णव, या माणसाला आत्ताच्या आत्ता पोलिसात दे, कारण या माणसाने नेमकं काय केलंय खिडकीच्या मार्गे तुझ्या बेडरूममध्ये शिरून हे सगळ्यांना कळलं पाहिजे, नाहीतर उद्या हा माणूस भलतं काही करायचा आणि आपण गफलतमध्ये राहायचो. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई अगदी बरोबर बोलतेस तू, तू म्हणशील तसंच करतो मी. आणि लगेचच आता अर्णवला शेवटी कळून चुकलेलं असतं की आपण पोलिसांची मदत घेतली पाहिजे. आणि लगेचच अर्णवने त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असलेल्या इन्स्पेक्टर साहेबांना कॉल केलेला असतो. अशातच आपण पाहतोय राकेश म्हणत असतो, ए अंजली, जास्त शहाणपणा करू नको, काय पण भावाला आयडिया देऊ नकोस मला अटक करायची. जर मला अटक झाली ना तर लक्षात ठेव, एकालाही मी जिवंत ठेवणार नाही. त्यावर अर्णव सानकन या माणसाच्या कानाखाली खेचतो आणि म्हणत असतो, काय रे दीड दमडीच्या खिशात नाही दमडी, अंगातील काढीन तुझी चमडी, असं म्हणून आता अर्णवने त्याची चांगली खिल्ली उडवलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.